पुण्यामधील एका मुलीची धक्कादायक घटना संपूर्ण देशामध्ये व्हायरल. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र रडला. स्वतः मुलीची आई म्हणाली, माझ्या मुलीसारखी मुलगी कोणाच्याही घरात जन्माला येऊ नये. पुण्यामधील एका आदर्श कुटुंबातील मुलीने असा धक्कादायक प्रकार केलाय. तो प्रकार पाहून संपूर्ण देशातील आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. एक अशी मुलगी जिने आदर्श कुटुंबामध्ये जन्म घेतला होता. घरामधील सर्वजण शिक्षित होते. ती मुलगी स्वतः अभ्यासामध्ये हुशार होती. तिच्या चेहऱ्यावरती नेहमी हास्य आणि आनंद होतं. त्या मुलीचं कुटुंब म्हणजे पुण्यामधील एक आदर्श कुटुंब. त्या कुटुंबाचं मोठ्या गर्वाने नाव घेतलं जातं. मुलीला किती चांगलं वळण दिलं. पण जेव्हा या मुलीचा धक्कादायक प्रकार समोर आला, बातम्यांमध्ये आला, सोशल मीडियावरती व्हायरल झाला, तेव्हा मात्र त्या मुलीच्या आईवडिलांसोबत संपूर्ण देशातील आईवडिलांची मान खाली गेली आहे. जेव्हा हा धक्कादायक प्रकार स्वतः त्या मुलीच्या आईवडिलांना समजतो, तेव्हा त्या मुलीची आई म्हणते, अशी मुलगी कोणाच्याही घरामध्ये जन्माला येऊ नये. स्वतः आईने आपल्या मुलीचा हा धक्कादायक प्रकार मीडियाला सांगितला, जेणेकरून महाराष्ट्रातील कोणत्याही पालकांच्या मुलींबरोबर असा प्रकार होऊ नये. नेमकं असं काय घडलं त्या पुण्यामधील उच्च शिक्षित कुटुंबातील मुलीबरोबर? स्वतः आईनेच आपल्या पोटच्या मुलीचा हा धक्कादायक प्रकार उघड केलाय. या प्रकरणावरती त्या मुलीची आई म्हणाली, अशी मुलगी कोणाच्याही घरामध्ये जन्माला येऊ नये. नेमकं त्या मुलीने असा कोणता प्रकार केला, नेमकं काय घडलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊ. ही घटना आज संपूर्ण देशामध्ये व्हायरल झाली. ही घटना पुण्यातील एक उच्च शिक्षित कुटुंबामध्ये घडली. त्या मुलीचे वडील मोठ्या कंपनीमध्ये डायरेक्टर पदावरती, हजारो कामगार त्यांच्या हाताखाली, एक आदर्श व्यक्ती म्हणून त्यांची ओळख. त्यांच्या घरामध्ये एक मोठी मुलगी होती सुमित्रा आणि लहान मुलगा अभय. मुलगी मोठी असल्यामुळे आईवडिलांचं तिच्यावरती जीवापाड प्रेम होतं. सुमित्रा मुलगी अशी होती जी सर्वांची लाडकी होती, अभ्यासामध्ये हुशार होती. तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच सौंदर्य होतं. पुण्यामधील हे एक आदर्श आणि सुसंस्कृत कुटुंब. बाहेरून जरी हे कुटुंब सुसंस्कृत आणि आदर्श दिसत असलं तरी देखील या कुटुंबामध्ये एक धक्कादायक प्रकार लपलेला होता, ज्याबद्दल कोणी कल्पनाही करू शकत नव्हतं. जी सुमित्रा कालपर्यंत कुटुंबातील आईवडिलांचं आज्ञाचं पालन करत होती, अभ्यासामध्ये हुशार होती, ती एक आदर्श मुलगी म्हणून बाकीच्या मुली देखील तिचं गुणगान गायच्या. पण तिचा असा धक्कादायक प्रकार उघड झाला. त्या घटनेनंतर स्वतः सुमित्राची आई म्हणाली, अशी मुलगी कोणाच्याही घरामध्ये जन्माला येऊ नये. जेव्हा उच्च शिक्षित कुटुंबातील मुलगी सुमित्राचा हा धक्कादायक प्रकार उघड झाला, तेव्हा सुमित्राच्या आईने ठाम निश्चय केला आणि कळकळीची विनंती केली, आपल्या कुटुंबातील आपल्या मुलीबरोबर हा प्रकार घडलाय, हा प्रकार महाराष्ट्रातील संपूर्ण पालकांना माहिती होणं गरजेचं आहे. अनेक कुटुंबामधील पालक आपल्या मुलीबरोबर असा काही प्रकार घडला तो दाबण्याचा प्रयत्न करतात, तो समाजापासून लपवण्याचा प्रयत्न करतात. पण सुमित्राच्या आईने मात्र तसं काही केलं नाही. तिने आपल्या मुलीसोबत काय घडलं हे सर्व मीडियासमोर सांगितलं. नेमकं सुमित्राबरोबर काय म्हणालं होतं, सुमित्राच्या आईने काय सांगितलं आणि आपल्या कोणत्याही कुटुंबामध्ये असा प्रकार घडू नये म्हणून आपण काय करायला पाहिजे, सुमित्रा ही घरामधील मोठी मुलगी. वडील मोठ्या कंपनीमध्ये डायरेक्टर पदावरती, तर आई कॉलेजवरती प्रोफेसर म्हणून कामाला जायची. अभय तिच्यापेक्षा 7 वर्षांनी लहान होता. घरामध्ये रिठी असल्यामुळे आई आणि वडील तिचा खूप जास्त लाड करायचे आणि ती सर्वांची लाडकी होती. एकदम निरागास, शांत आणि अभ्यासामध्ये हुशार. पाचवी सहावीपर्यंत सुमित्रा एकदम आईवडिलांचं आज्ञेचं पालन करायची. आईवडील जसं सांगायचं तसंच वागायची. पण आठवीमध्ये गेल्यानंतर सुमित्राच्या वागण्यामध्ये बदल झाला. जी मुलगी लहानपणापासून आईवडिलांचा आदर्श घ्यायची, असं प्रत्येक बोलणं ती ऐकायची, अभ्यासामध्ये हुशार होती. पण आठवीमध्ये गेल्यानंतर तिच्या वागण्यामध्ये खूप जास्त फरक झाला होता. तिचा अभ्यासामध्ये लक्षही लागत नव्हतं. नेमकं सुमित्राच्या आईला हे समजत नव्हतं रियाला काय झालंय. सुमित्रा जास्त करून आपल्या रूममध्ये एकटीच राहायची, आईवडिलांबरोबर कमी बोलायची. सुमित्राच्या आईला वाटलं कदाचित ती किशोरी वयामध्ये आल्यामुळं तिच्यामध्ये बदल होत असावा. पण सुमित्राच्या मनामध्ये काय चालू होतं, तिचा नेमकं काय प्लॅन होता, हे आईवडिलांना याच्याबद्दल कोणतीही कल्पना नव्हती. सुमित्रा ही आठवीमध्ये असताना हा प्रकार तिच्याबरोबर घडला होता. कारण की वडील मोठ्या कंपनीमध्ये असल्यामुळं त्यांना सुमित्राकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसायचा, तर आई कॉलेजवरती प्रोफेसर असल्यामुळं ती देखील आपल्या कॉलेजवरती निघून जायची. आठवीमध्ये सुमित्राबरोबर हा धक्कादायक प्रकार घडला होता. त्यावेळेस तिच्या आईवडिलांनी कोणतीही ॲक्शन घेतली नाही. जर त्यावेळेस योग्य ती ॲक्शन घेतली असती तर सुमित्राबरोबर आज असा प्रकार घडला नसता. सुमित्राच्या वागण्यामधील बदल आईला स्पष्टपणे दिसत होता. त्यानंतर सुमित्राची नववी झाली, दहावी झाली. दहावीमध्ये सुमित्राला 90% मिळाले. रियाला दहावीच्या बोर्डामध्ये उत्तम गुण मिळाले म्हणून आईवडील देखील आनंद झाले. पण रियाच्या चेहऱ्यावरती कुठेही आनंद नव्हता, कारण की आठवीमध्ये घडलेला तो प्रकार आता खरा उघडीस येणार होता आणि त्यानंतर आईवडिलांना मोठा धक्का बसणार होता. तेव्हाच आई म्हणाली होती, अशी मुलगी आमच्या कुटुंबात जन्माला यायला नको होती. सुमित्रा जेव्हा कॉलेजमध्ये जायला लागली तेव्हा हा धक्कादायक प्रकार उघड झाला. वडिलांनी तिचं मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन केलं. कॉलेजही व्यवस्थित चालू झालं होतं. पण एक दिवस कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांनी सुमित्राच्या वडिलांना फोन केला. वडिलांनी फोन उचलला. फोनवरती तिकडून कॉलेजचे प्रिन्सिपल सुमित्राच्या वडिलांना म्हणाले, आम्ही तुमच्या मुलीला कॉलेजमधून काढून टाकले. हे ऐकल्यानंतर वडिलांना मोठा धक्का बसला. वडिलांना आपल्या आवडत्या मुलीबद्दल हे शब्द ऐकून जरा धक्का बसला. आपली मुलगी तर अभ्यासामध्ये हुशार, दहावीला चांगले मार्क, बारावीला चांगले मार्क, मग कॉलेजने अचानक असा निर्णय का घेतला? सुमित्राला अचानक एवढ्या मोठ्या कॉलेजमधून काढून टाकण्याचा निर्णय का घेण्यात आला? कॉलेजमधून जो धक्कादायक प्रकार उघड होणार होता त्यांनी संपूर्ण राज्याला धक्का बसला. सुमित्राला अचानक चांगल्या कॉलेजमधून का काढून टाकण्यात आलं? ज्या ठिकाणी वडिलांनी लाखोची फीस भरली त्याच कॉलेजमधून तिला काढून टाकण्यात आलं, कारण की तिने केलेला तो धक्कादायक प्रकार. कॉलेजमधील हा प्रकार जेव्हा उघड झाला तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की कॉलेजमध्ये जे घडलं होतं त्याचं कनेक्शन सुमित्रा आठवीमध्ये असताना घडलं होतं. सुमित्राचे आईवडील त्या कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये गेल्यानंतर तेथील प्रिन्सिपल सरांना भेटले. प्रिन्सिपल सरांनी सुमित्राबद्दल काही धक्कादायक गोष्टी तिच्या आईवडिलांना सांगितल्या. त्यानंतर सुमित्राचे आईवडील तिला घरी घेऊन आले. सुमित्राला घरी घेऊन आल्यानंतर आईवडिलांनी तिला विचारलं, ती एकही शब्द बोलायला तयार नव्हती. आईवडिलांना तिच्याबद्दल काही धक्कादायक घटना समजल्या होत्या, पण ती काही सांगायला तयार नव्हती. सुमित्राचं कॉलेज बंद करून तिला घरीच ठेवण्याचा निर्णय घेतला. 2 वर्ष आईवडिलांनी तिच्यावरती कडक नजर ठेवली. अचानक एके दिवशी घरामध्ये कोणी नसताना वडील कंपनीमध्ये गेले होते, आई कॉलेजवरती गेली होती, तर लहान भाऊ अभय हा शाळेमध्ये गेला होता. तेव्हा शेजारच्या व्यक्तीचा सुमित्राच्या आईवडिलांना फोन गेला. फोनवरती सांगण्यात आलं, तुमच्या सुमित्रांनी जीवन संपवलं आहे. पुण्यामधील एक आदर्श कुटुंब, सुसंस्कृत कुटुंब, वडील मोठ्या पदावरती, आई कॉलेजवरती प्रोफेसर, अशा घरातील मुलगी सुमित्रा अचानक तिने आपलं जीवन संपवलं. त्यामुळे या घटनेची चर्चा पुण्यातच नाही, संपूर्ण राज्यभरात झाली. आता याच्यामध्ये पोलीस चौकशी होणार होते. पोलीस चौकशीमधून असे धक्कादायक खुलासे झाले, जे ऐकल्यानंतर आई स्वतः म्हणाली, अशी मुलगी आमच्या घरात जन्माला यायला नको. सुमित्रा 8वीमध्ये असताना एक 21 वर्षीय मुलाने तिच्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता आणि ही घटना तिच्या आईला माहिती होती, वडिलांना माहिती होती. समाजामध्ये आपली आणि आपल्या मुलीची बदनामी होईल म्हणून त्यांनी या घटना लपून ठेवल्या होत्या, दाबून ठेवल्या होत्या. पण 8वीमध्ये घडलेल्या त्या घटनेमुळे सुमित्राच्या मनावरती गंभीर परिणाम झाले होते. सुमित्रा जेव्हा 10वीमध्ये शिक्षण घेत होती तेव्हा तिचं एका मुलाबरोबर अफेअर झालं होतं आणि त्या अफेअरमधून ती गर्भवती राहिली. तिला एक मुलगाही झाला होता. पण आईवडिलांनी हेही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. घटनेबद्दल कोणाला कळू नये, समजू नये म्हणून ते लहान मूल त्यांनी अनाथ आश्रमामध्ये दिलं. सुमित्राला 10वीमध्ये असतानाच मूल झालं होतं. हे प्रकरण त्यांनी पूर्णपणे दाबून ठेवलं. या प्रकरणाचा परिणाम सुमित्राच्या डोक्यावरती झाला होता. ती नैराश्यामध्ये गेली होती आणि त्या नैराश्यामधून तिने आपलं जीवन संपवलं होतं. त्यावरती सुमित्राची आई म्हणाली, अशी मुलगी आमच्या घरामध्ये जन्माला यायला नको, कारण की आम्ही तिच्याकडे लक्ष दिलं नाही, आम्ही तिला वेळ दिला नाही. सुमित्राचे वडील दिवसभर कंपनीमध्ये जायचे आणि मी कॉलेजवरती जायचे, त्यामुळं आम्हाला सुमित्राकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही. जर आम्ही वेळेवरती तिच्याकडे लक्ष दिलं असतं, तिचे प्रश्न विचारले असते, तर कदाचित आमच्या मुलीबरोबर असं घडलं नसतं. त्यामुळं आई म्हणाली, सुमित्रा आमच्या घरामध्ये जन्माला यायला नको, दुसऱ्या कोणत्याही गरीब कुटुंबामध्ये जन्माला आली असती तरी ती आज जिवंत असती. या घटनेमधून एक शिकायला मिळतं, प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांकडं मुलींकडं बारकाईने लक्ष द्यायला हवं. ती काय करतात, कुठे जातात, मुलं काय करतात, कुठे जातात याची विचारपूस करायला हवी, जेणेकरून आपल्याला मुलांच्या बाबतीत अपडेट राहावं लागेल.